गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जे हरी सगळ्यांना, ताईंना दादांना नमस्कार, जे हरी. काय चाललंय मग आज? आमच्या अण्णा बसले इथं कालांगड खात्यात. हाव, कसं आहे मग? आ
चांगलंय.
कालांगड खाल्लं ती खुश झाल्यात आमचा अण्णा. आणि नमस्कार, जे हरी. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे विषय असा आहे दोस्तांनो, तुम्हाला लसणाची चटणी आज दावणार आहे, कशी मामा बनवतात, कशा प्रकारे.
कोंबड्या कोंबड्या खात्या. होय.
हा, अजून उडदाचे पापड मिळतात आपल्याकडं, सांडगं मिळतात,
कोंबड्या खात्यात कलांगडी कोंबड्या. कोंबड्याला दिलंय टाकून कलांगडी.
तांदळाचं पापड, अजून कुरडया, अजून तुम्हाला सांगतो, आता ही काय होते माहिती का, तुम्हाला ही सगळं मी आज लसणाची चटणी कशी मामा बनवतात हे थोडक्यात दावतो. हा, हे काय झाड आहे, वातावरण कसं असं हिरवाळलंय मस्त पैकी. जरा पाण्याने बोरची मोटर जळाली होती, भरली, 2000 रुपये गेलं, काय करता. हे काय आता वाडी आज धुणं धुवायला लागली मस्त पैकी. पाणी पाणी असलं की मग जरा भारी वाटतं आहे का नाही?
पाणी असल्यावर मग काय
हा, मग लय तिला पटतं पाणी असल्यावर, लय आवडतं मग असं टकाटक. आज काय, काल किती किलोचं लाटलं पापड?
सहा.
6 किलो लाटलं का? बर, मग आज ऑर्डर टाकतो तेवढी 6 किलोची.
आज टाकावं लागल
हा, ऑर्डर टाकावंच लागेल अजून.
आज जायची कांद काटायला.
बर, आई तुझा मग म्हणजे पटकून हो उरकून जाईल.
नको लय ऊन लागत.
नाही नाही, सावलीला आई जमत.
सावली नाही, ऊन लागत त्यांना, दळण पीठ नाही घरात.
बर, घरचं करीन आई मग.
हा.
चला असू दे. कसं मामाचं ग्राउंड आहे दोस्तांना, आता मस्तपैकी कसं वाटतंय बघा जांभळीच्या झाडाखाली एकदम असं मस्त. आता डंका चालू आहे, तुम्हाला धावतो. लसणाच्या मिरच्या आपली कशी असते मामाची थोडक्यात ते धावण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. बघूया तर आपण, चला आता. पहिला म्हणजे हा लसूण, ती बी आपण गावरान लसूण वापरतो बरं का. बघा हा लसूण, हा हे मामाचा डंका. चला आता दुपारचे वाजले 3, राशीनला गेलतो. आता आल्यानंतर बघू काय काय चाललंय. बायडीचं अण्णा बसल्यात सावलीला मस्तपैकी. काय करते बायडी?
काय नाही, कुरड्या भरून ठेवल्या, वाळायला ते.
हा,
कुरड्या भरत होती व वाळून गेल्या ती, वाळल्या ती भरल्या.
भरती होय, बनवल्या होय?
हा.
किती बनवल्यात बघू?
तुम्ही काल राशीनला गेल्यावर चिट्ट व्हायला काल गेलतो.
होय का? कुरडया, अरे वा, लई लई छान बनवल्यात.
सांडग. सांडगं पण बनवून ठेवलं, तोडून ठेवलं.
लई, अरे वा, सांडगं पण मस्त बनवल्यात की लागा.
ही लाल मिरचीचे आणि ही थोडे म्हणजे मिरचीचे, ह्या मिरचीच म्हणते, लाल चटणीचे ते सगळे सांडगे.
भरून ठेवलं होय?
हा.
बर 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 चालतंय.
ते ठेवलं भरून आता ह्याच्यात होते ते भरून ठेवायला.
तुला ऊन लागत नाही होय?
मग ऊन लागत आहे, पण आता काय करता.
बर बर बर.
हा, उन्हाच्या आधी त्याच्यामुळे म्हणलं उतारले आता.
हा. चालतंय चालतंय.
चला भरून.
कसं किलो आहे कुरडया?
600 रुपये किलो.
600 रुपये. सांडगं?
400 रुपये.
400 रुपये. बर बर, ओके. लय आमच्या आईचं काय करते या? हाव, आ
डाळ उन्हात घातली.
डाळ उन्हात घातली होय. सगळीजण यायचं मामाचा भुईमुग खायला. कस काय मामाचा भुईमुग आहे बघा, टकाटक मध्ये का ना एकदम. थोडं पाणी कमी पडतंय, जळायला लागलाय. काय करता आता, असू द्या. उन्हाळाच डेंजर आहे तर काय करायचं. काय हो, काय करताय?
हो. कलांगडे तरकारी गोळा करतो की.
कोण्या खाल्लं आ?
रामाने खाल्लं, मी बी खाल्लं.
कस काय लागलं?
हो.
गोड लागलं का कसं? औ.
हो.
चिकू खायचा का?
हा.
चिकू खायचा का? चिकू खायचा का?
उगायचं.
चिकू, चिकू.
कुठे आहेत चकू?
हे काय झाडाला
नाही.
पिकल्यात.
ठीक आहे.
पिकल्यात ती, पिकल्यात.
नाही.
नाही काय?
गवारची शेंग.
गवारीची शेंग.
हम्म.
चला चल आता कालवण शिजत आहे. आज आहे गवारीची शेंग मस्तपैकी.
चालला.